शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कत्राड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला रामनवमी रामनवमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि मंडळी, आज रविवार आहे, पण रामनवमी असल्यामुळे आज आपण आपला साधाच वार आहे खाण्याचा. तर आणि बाहेर गरमी पण चालू आहे, तर त्यामुळे काही जास्त चि बोलू आज जरा साधंसं जेवण खाऊया. आणि साधंच जेवण आहे आज आपल्याकडे. तर या मंडळी जेवायला, समीक्षाने सांगितलं तुम्हाला, या तरी पण दाखवतो.
कढी भात आणि
इकडे छान अशी कढी बनवली आहे आणि भात आहे इथे, चपाती आहे सोबत.
कढी भात द्या.
आणि या इकडे समीक्षा जेवायला बसली आहे, दक्ष जेवतात. तर चला या जेवूया. सगळे आलोय साकीनाकाच्या बाजारात. संध्याकाळी जरा जरा बॅगेच्या चैनी वगैरे शिवायला सगळ्या. उशिरा झालोय, नऊ वाजलेत. खरेदी चालली आहे तशी. मार्केट बघा पूर्ण गजबजलेलं आहे मार्केट पूर्ण. साईबाबा मंदिरात कार्यक्रम आहे रामनवमी निमित्त, पूजा वगैरे होती सकाळपासनं, आता भजन पण आहे. छान अशी सजावट केली आहे. हे बघा, एवढं सगळं सामान घेऊन आलेत बिचारे कामगार. मंडळी, आता साक आलो मग अशी बाज बाजारातनं खाली. थोडेसे काय गट्टूला चप्पल वगैरे घ्यायची होती, त्यासाठीच गेलो होतो. ती चप्पल वगैरे घेतली आणि आलो. थोडंसं तब्येत जरा डाऊन असल्यासारखं वाटते अचानक, थोडंसं हा तब्येतीमध्ये थोडंसं हे झालं आहे. तर असं मंडळी, चला आता व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.